नवव्यातली गाडी रोकडेश्वर प्रसन्न समर्थ अजित शेठ भेगडे, सरपंच घोटावडे मुळशी. दहाव्यातली गाडी सरपंच संतोष शेठ मांडेकर आंबेठाण. अकरातली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न चैतन्य फॅन्स क्लब मादळमुठी. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला पन्नास पळतोय आणि पन्नास मध्ये लढत चालू आहे.
गट क्रमांक पन्नासचा निकाल. तास क्रमांक सहा वरून धावली गाडी महाराष्ट्र केसरी जखऱ्या पाचशे पंचावन्न फॅन्स क्लब मुंडे या गाडीच्या प्रथम क्रमांकाला सुंदर गाडी पाहिली. ज्ञान गंगाई समर्थ भैया पाठोळे करंजे पुलकरांचा छोट्या बाजीची गाडी सेमीला पात्र.
बाराची गाडी भरत प्रसन्न बापूश्री पिसाळ पंधरा पंचावन्न चोराडे. तेराची गाडी महाराज क्रेजी शंभूवीर वैष्णव विक्रम चव्हाण श्रावणी जगदीश चव्हाण नवे तांबवे.